हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत नाही हो तुम्ही सगळे? मजेतच असणार मंडळी. तर आपला आजचा व्हिडिओ छोटाच आहे. तर आज संध्याकाळी आमच्या मिस्टरांना पेरू दिले होते हॉस्पिटलमध्ये एका पेशंटनी. त्यातलाच पेरू मी ताईंना द्यायला गेले होते. तोपर्यंत ताईंच्या मिस्टरांनी हाक मारली. त्यांना गाडीची चावी हवी होती, त्यामुळे त्या चावी देण्यासाठी गेल्या होत्या. त्या मला म्हणत होत्या की व्हिडिओ कशाला करताय? म्हणलं असू द्या, त्याला काय होतंय. आणि माझी छोटी मुलगी दरवाजा उघडून बाहेर येत होती, त्यामुळे मी मोठ्या मुलीला ओरडून सांगत होते दरवाजाच्या बाहेर येऊ देऊ नको, कारण थंडी भरपूर आहे आमच्या इकडे, खूप अशी थंडी आहे. ताईंना म्हणलं काय करताय, तर ताई बोलल्या टी व्हीला मी सिरियल पाहते. तोपर्यंत मला त्यांची मनीमाऊ दिसली. ती बघा कशी पिल्लांना घेऊन बसली होती. तिचं पिल्लाला हात लावल्यावर ती खूप ओरडते. ताईंना बोलले मी एक पिल्लू हातात उचलून घ्या. तोपर्यंत तिचा कालवा उठला, लागली ओरडायला तिचं पिल्लू घेतल्यानंतर. तिला वाटलं की आम्ही तिचं पिल्लू घेऊनच जातोय. त्यामुळे बघा केवढं छोटं पिल्लू आहे, खूप सुंदर आहे. मला काय हातात घ्यायला नाही आवडत एवढं छोटं पिल्लू, म्हणून मी काय हात नाही लावला, ताईने घेतलं होतं. तिचा बघा जीव कसा कासावीस होतोय तिच्या पिल्लाला घेतल्यावर. कुठल्याही आईचा जीव असाच कासावीस होतो आपल्या लेकरासाठी. तर बघा कशी बघते सारखी, तिच्या पिल्लाला घेऊन जातो का काय म्हटल्यासारखं. आणि ताईने तिची व्यवस्था अगदी छान अशी बसण्यासाठी केलेली आहे बघा, अगदी स्वच्छ असं तिला ठेवलं आहे. मी तर पहिल्यांदाच बघते की मांजरासाठी एवढं म्हणजे छानपैकी असं तिला सगळं व्यवस्थित करून दिलेलं आहे त्यांनी सेटअप, स्वच्छ आहे बघा. मी पण तिला म्हणते की तुझं पिल्लू घेऊ का, तर माझ्याकडे कशी बघते बघा. तर तर आमच्या ताई आता माझ्या बाळाची दृष्ट काढण्यासाठी आल्या होत्या. मी म्हटलं थांबा याचा पण व्हिडिओ घेते, तर त्या हसायला लागल्या होत्या कशाला व्हिडिओ घेताय म्हणून. मी म्हटलं असू द्या, त्याला काय होतंय. तर ताई रोजच साऊची माझ्या दृष्ट काढतात, त्यांच्या पद्धतीने काढतात, त्यामुळे माझी साऊ अगदी शांत झोपते. तर बघा त्यांची पद्धत कशी वाटली मला नक्कीच सांगा दृष्ट काढण्याची. खूप छान दृष्ट काढतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, उद्या भेटू, तोपर्यंत बाय.